उद्यापासून फॉर्म भरायची प्रक्रिया ही सुरू होत आहे फॉर्म दोन पद्धती आहेत एक कुठल्याही सेतू कार्यालयामध्ये आपण गेला पन्नास रुपये दिले का फॉर्म भरून होतो तो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संवैधानिक अधिकार आहे की फॉर्म कोणी भरू शकत को ना मी कोणाला सांगू शकतो भरायला ना मी कोणाला थांबू शकतो कारण की शिर्डी मध्ये प्रत्येक प्रभागामध्ये एक सेतू कार्यालय आहे प्रत्येक हॉटेल मध्ये कम्प्युटर आहे प्रत्येक इच्छुक उमेदवाराकडे हॉटेल आहे आणि मग आपल्या हॉटेलमध्ये बसल्या बसल्या फॉर्म भरणे काही लोक दिवसा भरतील काही लोक रात्री भरतील असं होऊ शकते की जो दिवसा नगरसेवक म्हणून भरत असेल तो आठ वाजेनंतर नगराध्यक्ष पदासाठी पण भरायला सुरु करू शकतो म्हणजे ती फॉर्म भरायची प्रक्रिया आहे त्याला काय तुम्ही थांबू शकत आणि सध्या सध्या का दुसरं दुसरं माध्यम आहे मा की समितीला आपण माननीय नामदार साहेबांनी नियुक्त केलं होति सगळ्यांनी आपल्या आपल्या इच्छा आणि भावना व्यक्त केल्या समिती त्या भावना सगळ्या माननीय नामदार साहेबांसमोर मांडतील आणि नामदार साहेबांसमोर मांडल्यानंतर संघटनात्मक दृष्टिकोनातून काही ठराविक नावांना आपण आपल्या यंत्रणेच्या माध्यमातून फॉर्म भरायला लावणार तर या दोन्ही प्रक्रियेच्या भागामधून आपण कोणत्या प्रक्रियेकडे जाणार आहात हा निर्णय तुमचा आहे म्हटलो की मी पुढे व्यक्तीला कोणाला थांब झाली का मला नाही पण संघटनेच नेतृत्व करत असताना माझी मापक अपेक्षा ही आहे की संघटनेमध्ये एकामेकाचा मान सन्मान जर आपण करू शकलो नाही तर ती संघटना काही उपयोगाची नाही आज समितीमध्ये आपण आपल्या भावना व्यक्त केल्या आणि म्हणून मी आभार मानेल या समितीच्या सगळ्या सदस्यांच्या की त्यांनी मागच्या सात दिवसामध्ये प्रत्येक व्यक्तीला ऐकून घेतलं आपला वेळ खर्च केला सगळ्यांच्या भावना जाणून घेतल्या आणि या मागच्या एक आठवड्यामध्ये किंबहुना मागच्या दहा दिवसामध्ये समितीच्या सदस्यांनी पार पाडलेल्या भूमिकेबद्दल एकदा जोरदार टाळ्यामध्ये आपण त्यांचे आभार आणि अभिनंदन करायचं बरेचसे लोक व्यावसायिक आहेत पण त्यांनी साहेबांनी दिलेला आधीच असल्याने आपला वेळ खर्च करून हे काम सोपं नसतं प्रत्येकाला बोलून घेणं किंवा प्रत्येकाला ऐकून घेणं कधी कधी मनामध्ये हसू पण येतं ऐकतानी कधी मनामध्ये राग पण येतो कधी दुःख पण येत पण रडता येत नाही हानता येत नाही आणि हसता येत नाही बरोबर बापूच्या त्या वाटत काय बापू शेख समितीचे सदस्य आम्ही नेमलेत की तुम्ही त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून अंदाज लावू शकत नाही की नेमकी झाला आपल्याबद्दल काय उत्तर कोण का करते नितीश मी आजपर्यंत मथुर हॉटेलला एवढी गर्दी कधीच पाहिली नाही ते या मागच्या दहा दिवसामध्ये रोज सकाळी नीती जगे खडकीवर इंटरव्यू असे लाईन म्हणून ना रे काय गाडीत चाललो होतो दुसऱ्या गावाला आणि म्हटलं नाही गर्दी घेतली शनिवार रविवार नाही तेवढे मुलाखतीची गर्दी मंत्र म्हणजे सुकारो समितीच्या सदस्यांकडे तर ही प्रक्रिया करत असताना आपण सगळ्यांच्या भावना जाणून घेतल्या आता या सगळ्या भावनांचा आदर करत आपल्याकडे एवढे कार्यकर्ते आहेत युवक आहेत ज्येष्ठ आहेत महिला आहेत प्रत्येक या राजू प्रत्येक जाती धर्माचा माणूस आपल्याकडे आहे जो सक्षम आहे आणि मला खरंच साईबाबांचे आशीर्वाद असतील किंवा आमच्या परिवाराची राजू राजा वगैरे मी उमेदवारच नाही बसा किंवा आमच्या कुटुंबाची पुण्या असेल कि महाराष्ट्रामध्ये फार कमी नेते असतात ज्यांना शंभर लोकांपैकी तेवीस निवडायची संधी प्राप्त होते फार कमी लोकांना हे सुख प्राप्त आहे की आपल्या संघटनेमध्ये आज नगरसेवक होण्याच्या पात्रतेचे नगराध्यक्ष होण्याच्या पात्रतेचे असलेले शंभर लोक असण हे आज मी माझं भाग्य समजतो की अशा संघटनेच नेतृत्व करायची मला संधी आपण कोणी कमी नाही आहोत प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने योगदान देत प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने ताकद लावतं प्रत्येक जणांनी आपल्या आपल्या कौशल्याने योग्य वेळी योग्य के काम केलेलं आहे पण आता तेवीस जागांसाठी या सगळ्यांची निवड करावी कशी हा एक फार मोठा प्रश्न चिन्ह असतो त्याचा माध्यम असतो काही लोक मला म्हटले की दादा आपण सर्वेला नाव दिले पाहिजे तर मग आपण नाव सर्वेला पण दिले मग आता सर्वेची अशी गंमत आहे की समजा एखाद्या प्रभागामध्ये सर्वे करायला जे लोक जातात ते फक्त पंधरा लोकांनाच त्याच विचारणा करता की बाबा हे हे चार पाच नाव आहे त्यांच्यापैकी तुम्हाला कोण योग्य वाटतं कारण की फार लोकांना सर्वेवाले विचारत नाही आता ना त्या चार लोकांपैकी ज्याचे कार्यकर्ते त्या सर्वेवाल्याला सापडले त्याचीच लॉटरी लागली याचा अर्थ असा की ज्याच्याकडे सगळ्यात जास्त मोकळे फिरणारे मित्र असतील जे कुठे इकडे तिकडे फिरत होते आणि तिला तो गाठला की तुमचे चारपैकी कोण म्हणे हा जो बिचारा खरंच संघटनेसाठी वेळ देत होता कुठतरी बैठक घेत होता सगळे कष्ट करत होता त्याचा एकही कडी सापडलं नाव नाव घ्यायला मला त्याच काय करायचं आणि रमेश एक माणूस असा मिळाला ज्याला विचारलं की या चार पैकी पेकी, दोन कोण ते म्हटलं ते सोड माझं नाव यादीत कस काय हा प्रश्न मला मिळाला हे चार जाऊन खड्ड्यात तो महत्वाचा प्रश्न नाहीये प्रभाग क्रमांक अमक्या धमक्यामध्ये माझं नाव सभेमध्ये कस काय मिळाला हा पहिल्याचं उत्तर देईल त्यावेळेस प्रत्येक प्रकारचा अनुभव असत जीवनामध्ये सर्वे मध्ये नाव दिले तरी ह्या या, या परिस्थितीला सामोरं जाऊ शकतो एखाद्याचं नाव नाही आलं सर्वे मध्ये तो म्हणतो आता माझं घरात लग्न होत सगळं वरण माझं तिकडं होत नाव कसं घेणार माझ कोणी तर सर्वे पण आपण करून पाहिला काही लोक वरच ठरले काही लोक कमी आहेत पण सर्वे पण एक धोबळ मूल्यांकन असतं आणि सर्वेची वास्तविकता हीच आहे की नेमकी कोणाला किती वेळेस आणि कुठल्या व्यक्तीला विचारलं गेलं हे फार महत्वाचा भाग असतो त्यामुळं सर्वे झालेला असेल त्यानंतर प्रत्येकाला असं वाटतं की मी नगरसेवक झालो पाहिजे प्रत्येकाला असं वाटतं मी नगराध्यक्ष झालं पाहिजे आणि हे वाटणं काय गैर नाही इच्छा असण भावना असण आपण या साईबाबांच्या भूमीमध्ये कधीतरी एका पदावर सेवा करायची संधी बाबा आपल्याला देतील ही भावना असणं याच्यामध्ये कोणाच्या मनात काही शंका कुशंका नाही चांगली गोष्ट आहे ती संधी तुम्हाला मिळावी पण हे जे चार पाच वाक्य मी आता माझ्या भाषणामध्ये बोलणार आहे की एकदा उमेदवारी नाही मिळाल्यानंतर उमेदवारी नाही मिळाल्यानंतर पाच वाक्य आपले फिक्स असतात एक की मला दिला नाही आता मी पाहून घेतो आता हा माझा बाप होणार माझ्या डॉक्टर बसणार का माझ्यासाठी सर्व पर्याय खुले आहेत जनतेच्या मनात मीच आहे आता मी फार पुढे निघून गेलो थांबू शकत नाही माझ्या आईने माझ्यासाठी नवस केला आता मी थांबू शकत नाही मी जर झालो नाही तर माझी बायको मला सोडून जाईल कारण की मी तिने तेच शब्द लग्न करून आणले त्यामुळे मी थांबू शकत नाही हे सगळे व्यक्तिगत प्रॉब्लेम आबा आपण तसं सोडू शकतो मुलगी पाहायला गेल्यानंतर एखाद्याला सांगितलं गेलं की हा भावी नगरसेवक आहे म्हणून त्या मुलीने होकार दिला असेल तर ती माझी चूक नाही ना बाबा तर तुमचा प्रश्न आहे तर हे सगळं थोडस टाळायचा प्रयत्न करा संघटना एका माणसामुळे मोठी होत नाही संघटना सगळ्यांमुळे मोठी होत आपण सगळेजण सहकार्य कराल आपण सगळेजण संघटित राहाल जो उमेदवार मिळेल तो आपण त्याला पाठिंबा देऊन चालवाल ही माफक अपेक्षा एक नेता म्हणून साहेबांना आहे आणि एक तुमचा कार्यकर्ता म्हणून तुमच्या मध्ये राहणारा म्हणून मला आहे अनेक वेळेस आणि प्रत्येक वेळेसच बऱ्यापैकी ही अपेक्षा भंगही झाल्यात पण आपण नेहमी या विश्वासाने जगतो की कधीतरी तर आपल्या विनंतीला मान देऊन लोक चालतील पण तसं घडत नाही पण ठीक आहे आता करावं तर लागतं काय होणार आहे काही का नाही हेही मला माहिती आणि शिर्डीचं वैशिष्ट्य असं आहे की रोज रात्री एक पॅनल तयार होतो इथून ही महायुतीची मिटिंग संपली का महायुतीचे काही लोक महाआघाडी बरोबर बसणार आपल्या संघटनेचं वैशिष्ट्य असं आहे की आपला पॅनल पण आपलेच लोक ठरवतात आणि समोरचा पॅनल पण आपलेच लोक ठरवतात हे शिर्डी एक काम करतो याला दे याला तिकीट मिळाला तुझ्याकडे घेऊन टाक राजकीय आवड असल्याचा भाग आहे काही लोकांना आवड येते राजकारणाची की आपण तिसरा पॅनल पण आता काही लोक बनवायचा प्रयत्न करतात त्यांनाही शुभेच्छा आहे शेवटी जेवढे जास्त होतील तेवढं जनतेचं पण भलं होईल त्यामुळं म्हणजे भलं होईल म्हणजे जनतेला जास्त पर्याय मिळतील एखाद्या व्यक्ती निवडायला की हा नाही तर हा चेहरा हा नाही तर हा चेहरा काही असे चेहरे आहेत की जनता पाहून कोण थकली तर एखादा नवा चेहरा दिसतात त्याचा पर्याय पाहिजे जेवढे उमेदवार तेवढे रिक्षा आणि रिक्षाची गंमत मी अगोदरही सांगितली शिर्डीचं मतदान हे विखुरलं गेलेलं आहे वॉर्ड नंबर एक चा भावना सात मध्ये वाचतो सातचा नऊ मध्ये वाजू राहिला कोण कौन कोणाचं चिन्ह घेऊन बाजू राहिलं काही काही कोणाला कळत नाही तर उमेदवार वाढण्याचा परिणाम हा संघटनेला पण होतो तर प्रयत्न करा की संयम ठेवून आणि कसं असतं मी तुम्हाला का सांगतो म्हणजे माझं सांगायचं काम एक मित्र म्हणून पण आहे आणि ताराभू डॉक्टर म्हणून पण मला सगळ्यांना सांगणं यासाठी गरजेचं आहे की काही लोक हे स्वतःला नगरसेवक आत्तापासून घोषित करून बसलेत मी नगरसेवक आहे काही लोक बनतात की मी नगराध्यक्ष आहे काय होत की एक डॉक्टर म्हणून मी सल्ला देऊ शकतो की जेव्हा अचानक सतरा तिकीट कापलं जाईल तेव्हा तो सतमा तुम्हाला परदेश झाला पाहिजे म्हणजे कसं जाणून सांगू तुम्हाला मी आता हा विषय म्हणजे कसं सांगायचं ते आता तुम्ही मला मित्र मानतात मी मेंदूचा डॉक्टर आहे म्हणून मला याचे परिणाम माहिती आहे की काही लोक जॉब मी नगराध्यक्ष म्हणून सगळीकडे सांगून टाकले मी नगराध्यक्ष हे झालं ते झालं आणि अचानक सतरा तारखेला जेव्हा एपी फॉर्म जोडला जाईल तेव्हा आपलं नावच नाही आणि मग तो जो झटका असतो त्याच्यातून सावरायला भरपूर वेळ लागतो आणि मग ते सावरण्याच्या भांगडीत मग काय होतं माणूस इकडे तिकडे फिरायला लागतो गल्ली गल्ली म्हणजे त्याचा काही मानसिक तर परिणाम होतो का नाही वाईट हे नाही वाटत की त्याच्या मानसिक तर परिणाम होतो गल्ली गल्ली फिरू राहायला वाईट हे वाटतं की त्याला आपलेच लोक पण हाक मारायला लागतात काय अध्यक्ष इकडे या काय मेंबर इकडे या म्हणजे ते अजून एडा व्हायला लागतो तो त्यामुळं प्रयत्न करा रात्री स्वप्न न पडून देण्याचा प्रयत्न करा स्वतःला समजून सांगायचं की कि वो मी कार्यकर्ता आहे प्रयत्न करा स्वतःला तिकीट जाहीर न करून घेण्याचा म्हणजे तुम्हाला त्रास कमी मला नाही आवडणार कुणी माझा एखादा कार्यकर्ता असा मानसिक केस व्यसवीस कळले तिकडे कसं चांगलं दिसत आणि मी हे गोष्टी खात्रीशीर सांगतो मी सतरा तारखेला सगळ्यात जास्त गर्दी लाईट वर नाही सापडली तर नाव तुझी <laughs> साडूचे पण व्यवसायाची काळजी घेऊ जबाबदारी लागली तर सतरा तारखे तुम्ही तयारी करून ठेवा <laughs> ट्रॉक हरवून ठेवायला हरकत नाही तुम्हाला त्याची गरज नाही पडली तर <laughs> आपण आपण तयारी करतो दुसऱ्यासाठी <laughs> म्हणून मी खरं मीटिंग लावली प्रचंड गर्दी झाली लोकांना असं वाटलं काय घोषणा होणार तर मी तुम्हाला सांगायला आलोय की डीजे विजे बुक करू नका दोन तारखेचा गुलाल बुक करू नका सतरा तारीख होऊन जाऊ दे पैसे बुडाले तर कोण जबाबदारी घेणार मी जबाबदारी घेऊ शकत नाही शेवटी माझं काम आहे माझ्या सगळ्या लोकांना खर्चापासून वंचित ठेवू नका खर्च करू नका आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे बरेचशे लोक मी पाहिलेत आता शिर्डी मध्ये एक दोन फोटो स्टुडिओ मध्ये एक जण होता मग अशी एक दोन दिवसापूर्वी त्यांनी काय केलंय की नेहरू जॅकेट घेऊन तो असं टेबलवर बसलेला होता तू म्हणतो बाबा याला काय झालं म्हणतो काय झालं नाही म्हणजे नगराध्यक्ष झालो तो फोटो कसा माग बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो इथं महाराजांचा फोटो इथं अशोक स्तंभ आणि चाकी पेन्नी म्हणजे निवडून आला तर ब्लेकोड लावायला फोटो काढायला घरी तयार बसलेला असं एकदम गंभीर अभ्यास करतात म्हटलं आता याचा भाऊ निवडून यायच्या अगोदर परिणाम झालेला तर तिकीट देत काही लोक थोडासा प्रॉब्लेमच आहे त्याला कसं आता बरं करायचं हे डॉक्टर मला सुद्धा कळायला मान्य नाही पर माझा प्रयत्न आहे की बाबा सगळ्यांना आपण सन्मानपूर्वक वागणूक देऊ सगळ्यांना आपण सकारात्मक वागणूक देऊ आणि आता काळ आलेला आहे की थोडेफार कठोर निर्णय पण घ्यावे लागतील नाराजी पण वाढणार लोक नाराज पण होता है। लोक राग पण मनात करतात पण मी लोकसभेमध्ये पराभूत झाल्यानंतर मला पराभवाची भीतीच राहिली नाही आता सत्ता कोणाची येते कोणाची नाही येत हा माझा उद्देश नाही एक निष्ठ माणसालाच उमेदवारी मिळेल हा माझा उद्देश हा आपलं स्वप्न ही आपली संकल्पना सत्ता महत्वाची नाही शिर्डीची सत्ता आली काय नाही आली काय काय फरक पडतो आपण त्या सत्तेसाठी झगडत नाही आपण त्या सत्तेसाठी मरत नाही आपण त्या सत्तेसाठी लढत नाही मला हे पाहायचंय जनतेच्या माध्यमातून की जनतेला खरं विकास पाहिजे का जनतेला आता जातीपातीच्या राजकारणामध्ये घुसायचं ही पहिली वेळ शिर्डीच्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये जेव्हा सोशल मीडियाच्या माध्यमातून जातीपातीची चर्चा केली जाते आम्ही तर चोवीस तास प्यायचं पाणी घेताना कधी विचार केला नाही की बाबा आपण कोणाला जीवराल एमआयडीसी बांधतानी संस्थांचा हा विकास करता ती रस्ते बांधताना कधी विचार केला नाही की कोणत्या जाती धर्माच्या माणसासाठी